नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मालेगावमध्ये आदिवासी बांधव जमले एकत्र. बंजारा समाज अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्याच्या राजकीय हालचालींना विरोध करण्यासाठी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली तर नाशिक जिल्हा अध्यक्ष रोहिदास पिंपळसे यांच्या पुढाकारानं आंदोलन करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. अनुसूचित जमाती प्रवर्ग हा फक्त आदिवासींचाच आहे, त्यात इतर कुठल्याही जातीचा समावेश होणार नाही, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभारले जाईल असा ठाम इशारा या संघटनेनं दिला आहे. या आंदोलनात जिल्हा युवा अध्यक्ष भुरा माळी, महिला कार्याध्यक्ष विठाबाई वाघ, सोमनाथ वाघ, साहेबराव गायकवाड, विठ्ठल कुवर, रमेश पवार, सतीश उशिरे, मंगलाबाई तलवारे, कमलाकर माळी, बापू सोनवणे, मदन माळी, समाधान गायकवाड आणि राकेश माळी यांच्यासह शेकडो आदिवासी बांधवांनी घोषणाबाजी करत सहभाग घेतला. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या आदेशानुसार मालेगाव येथील अप्पर आयुक्त, अप्पर जिल्हा अधिकारी यांच्याशी निवेदन दिले व निवेदन देतेवेळीच माननीय भगतराव साहेब यांच्याजवळ निवेदन दिले. आणि आमचा विषय असा आहे की बंजारा समाज व धनगर समाज यांना आदिवासी ST कोट्यामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, यासाठी मालेगाव येथील सर्व एकलव्य संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, जिल्ह्याचे, तालुक्याचे, कमिटीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. सर्व संघटना मिळून, सकल संघटना मिळून हे निवेदन देण्यात आलेलं आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब व उईके साहेब आदिवासी विकास मंत्री यांनी आमच्या आदिवासी समाजामध्ये बंजारा समाज व धनगर समाज यांना समाविष्ट करू नये, अन्यथा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण तालुक्यात मोठ्या संख्येने आदिवासी समाज हा आंदोलन करेल. जय भीम, जय केवळ.